तर नमस्कार मित्रांनो, आज आपण दाखवणार आहेत गोरे कसे, ते पण टॉप क्वालिटीचे. चला तर आपण बघूया गोरे. हा आहे पिले, हा आहे दोन दात आणि हा आहे Sonya, हा आहे चार दात. सगळा व्हिडिओ पहा मित्रांनो शेवटपर्यंत, व्हिडिओ चांगला होणार आहे. हा थोडा माणूस आल्यावर धावतो पण मारीत नाही. हे बघू शकता दोन्ही पण जोड कशी दिसते टॉप क्वालिटीमध्येच बघू शकता. पण हे गोरे आहेत का टक्कर खेळत नाहीत काही नाहीत, असे खूप गरीब आहेत, घरातल्या कुणीही धरू द्या. आणि तर कामाचं सांगायचं झालं तर हा चालू आहेत रिंगीला, वक्कर, आऊत, वक्कर म्हणजेच आऊत, पेरणी, डुबे सर्व कामाला चालू आहेत. चला तर मित्रांनो, मी आता दाखवतो तुम्हाला आऊत हाणताना म्हणजेच वक्कर चालवताना व्हिडिओ. चला तर बघू शकता मित्रांनो, मोगडा पाळी चालू आहे. मोगडा पाळीवर मालका मालक उभा आहे त्या आवतावर, तरी पण कसे कणाकणा ओढतात बघा मित्रांनो, कसे कामाची टॉप क्वालिटी. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे आता मालकाचा नंबर. मालकाचा नंबर घ्या पंच्याण्णव एकसष्ट सत्याहत्तर नव्याण्णव तीस, पंच्याण्णव एकसष्ट सत्याहत्तर नव्याण्णव तीस. यांची किंमत मालकाने सांगितलेली एक लाख दहा हजार. तर चला मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर मालकाला कॉल करा आणि कळवा. कोणाला पोरे घ्यायचे असले तर बघा, टॉप क्वालिटीचा माल आहे, टॉप क्वालिटीचा एकदम कसे पांढरे शुभ्र आहेत. हे आता व्हिडिओमध्ये चांगला व्हिडिओ निघत नाही, पिवळे पिवळे दिसते तर बघू शकता मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.